तर तुम्हाला पण झोपेतून आपण ज्या वेळेला सकाळी उठतो त्यावेळेला काय होतं, हे गुडघे आहेत ना हे खूप दुखतात, म्हणजे उठायला बसायला सुद्धा त्रास होतोच. तर झोपेतून उठल्या उठल्या सुद्धा ना हे गुडघ्यांवरती पूर्ण भार देऊन आपल्याला उठावं लागतं. जर समजा तुम्ही बेडवरती झोपलाय किंवा खाली जरी झोपला असाल तरी उठताना बघा किती त्रास होतो. जर बेडवरती जरी असो ना आपण तरीही आपला पूर्ण आधार आपण आपल्या हातांवरती देऊन पायांवरती देऊन असं करून आपल्याला वरती उठावं लागतं. तर आता हा त्रास तुम्हाला वयोमानानुसार सुद्धा होतो, जास्त वजन असेल तरी सुद्धा होणार आहे. आता सगळ्या सोयी आपल्याला एकदम सोप्या झालेल्या आहेत, आपण नाही खाली बसून जेवत आहोत, कुठलीच कामं आपण करत नाही आहोत, त्यामुळे काय होतं सगळी कामं आपण उभे राहून करतोय आणि दिवसभर उभे राहिल्यामुळे सगळा भार हा आपल्या आपल्या पायांवरती आहे. हेवी वेट असल्यामुळे पूर्ण भार आपल्या ह्या गुडघ्यांवरती येतो. ज्यावेळेला वजन जास्त वाढतं, हेवी वजन होतं, त्यावेळेला गुडघेदुखीचा त्रास आहे ना हळूहळू हा आपल्याला चालू होतो. आणि आपल्याला काय झालेलं आहे आता की पूर्वी कसं होत होतं की आपण सगळी कामं, भांडी घासायची असेल, भाजी साफ करायची असतील, कपडे धुवायचे असेल, लादी पुसणे असो, कोणतंही असो, वॉशरूमला बसणे असो, सगळं आपण हे खाली बसून या गुडघ्यांवरती बसून करत होतो. त्यामुळे काय होत होतं, ह्या गुडघ्यांची हालचाल होत होती, गुडघा असा व्यवस्थित फोल्ड होत होता. आता काय झालेलं आहे, सगळी कामं वरती उभे राहून करतो, खाली बसण्याचा प्रश्नच येत नाही. जेवायचं असेल डायनिंग टेबलचा वापर, वॉशरूमला जायचं असेल इंग्लिश टॉयलेटचा वापर होतो, कुठेही बाहेर गेलं तरी आता आपण त्याचाच वापर करतो. आणि त्यामुळे काय झालेलं आहे, हे गुडघे आहेत ना, हे गुडघ्यांचे स्नायू खूप असे स्टीफ कडक झालेत, त्यांची हालचालच होत नाहीये, मुवमेंटच होत नाहीये, त्यामुळे हे टाईट झालेले आहेत. तर आता ह्या गुडघ्यांची आपल्याला जर हालचाल करायची असेल ना तर त्यासाठी काही एक्सरसाइज केल्या पाहिजे. मला माहिती आहे तुम्ही दिवसभर चालताय, हळूहळू चालायला जमताय, जिने चढताना जास्त दम लागतोय, गुडघे दुखतायत, साथच देत नाहीयेत, तर जे आज सांगेन ना ते व्यायाम करा. आणि चॅनलवरती अजून सुद्धा एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड आहे, खाली बसून सुद्धा आहे, उभा राहून सुद्धा आहे. पण आता खूप कमेंट्स आल्या त्या व्हिडिओ खाली की मॅडम आम्हाला खाली बसताच अजिबातच येत नाही, तर आम्ही कसे करायचे हे व्यायाम, किंवा जर आम्हाला उभं राहायला त्रास होतो, उभे राहून सुद्धा जमत नाहीये. तर आज मी तुम्हाला ना इथे जिथे तुम्ही सकाळी उठताय बेडवरून तिथे बसून हे व्यायाम करणार आहात. एकदम सोपे व्यायाम आहे, सगळेजण करू शकणार आहात. कोणालाही आता कमी वयात सुद्धा हा त्रास होत आहे, त्यामुळे कुणीही हे सगळे व्यायाम करू शकतात. फक्त एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे, व्हिडिओ पाहून पहिल्याच दिवशी जास्त काउंटिंग करायचं नाहीये, हळूहळू जा. आता हा त्रास आपल्याला वर्षानुवर्ष आहे, त्यामुळे काय करायचं, एकाच दिवशी आपण बरे होणार नाही आहोत, त्यामुळे तुम्हाला हळूहळू स्टेप बाय स्टेप जायचं आहे. आता जर आजपासून हा व्हिडिओ पाहिला तर आजपासून सुरुवात करा, फक्त 2-3 मिनिटं करायचे आहेत सुरुवातीला बस, किंवा 5 काउंटिंग करायचे आहेत, अजिबात जास्त काउंटिंग करायचं नाही. आणि न चुकता दररोज हे व्यायाम करा. बघा जेव्हा तुमच्या ह्या गुडघ्याची हालचाल होईल ना, गुडघ्याला जेव्हा तुम्ही सरळ असं पूर्ण खाली स्ट्रेच करणार आहात, त्याच वेळेला ह्या जे गुडघ्यांचे स्नायू कडक झालेले आहेत तेच तुमचे स्नायू एकदम मोकळे होणार आहेत. फक्त त्यांना थोडा वेळ द्या आणि हळूहळू करा. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. आपल्याला इथे एक अशी ओढणी घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असा एक दुपट्टा घ्यायचा आहे, टॉवेल सुद्धा घेऊ शकता किंवा बेल्ट येतो आता, तो बेल्ट सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हा, आणि तुम्हाला व्यवस्थित असा हा एकत्र करायचा आहे आणि बरोबर आपल्या पायाच्या आपल्याला खाली ठेवायचं आहे. हा, कोणाचा तरी आधार घेऊन केलात ना तरीही चालेल. बघा, सरळ बसायचंय. आता आपण इथे हा खाली ठेवला. बघा, खाली वाकायला त्रास होतोय, आपण तुम्ही खाली व्यवस्थित ठेवू शकत नसाल, असा खाली ठेवा कपडा आणि त्याच्यावरती तुमचा हा बरोबर मध्य सेंटरला पाय ठेवायचा आहे. हा, आणि थोडंसं अंतर आपल्या पायांमध्ये असणार आहे. आणि आता बघा, पाय मला माहिती आहे सुरुवातीला एकदम असा व्यवस्थित सरळ होणार नाही, पाय खूप जास्त दुखत असेल तर. हा, त्यांनी काय करायचंय बघा, हा सरळ बसायचंय, पाठ कंबर सरळ असणार आहे आणि हळूहळू पाय आपल्याला ह्या दुपट्ट्याच्या सहाय्याने आपल्याला वरती घ्यायचं आहे. बघा, पाय एकदम जोरात पुश करून ठेवा आणि हळूहळू स्ट्रेट करा. बस बघा, अजिबात हात लूज सोडायचे नाहीत असे, नाहीतर काय होणार आहे, जमणारच नाहीये. हा, कारण आपण ह्याच्या सहाय्याने करतोय, आपल्याला कपड्याच्या सहाय्याने करायचं, त्यामुळे पूर्ण भार हा आपल्या कपड्यावरती आहे. हा, आणि हळूहळू पुन्हा वरती स्ट्रेच केला, खाली सोडला, पुन्हा स्ट्रेच केला, स्लोली खाली सोडला. ज्यावेळेला पाय तुमचा वरती जातोय बघा, तेव्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे. पायांची बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायची आहेत. हा ताण आहे ना तुम्हाला पूर्ण, हे तुमचे इथले जे मसल्स आहेत ना हे पूर्ण स्ट्रेच होणार आहेत. आता ज्यांना जास्त गुडघेदुखीचा त्रास आहे, पाय खूप दुखतात, त्यांच्यासाठी पण खूप छान व्यायाम आहे हा. आणि पुन्हा खाली स्ट्रेच करायचं. जेवढा होतोय बघा, सुरुवातीला अगदीच एवढा होईल चालेल, जेवढा होतोय तेवढा करा. हा, पुन्हा खाली ठेवा. सेम तुम्हाला हाच व्यायाम एका पायाने 10 वेळा केला की दुसऱ्या पायाने सुद्धा 10 वेळा करायचंय. आता पहिल्याच दिवशी फक्त 10 वेळाच करा. एकदा तुम्हाला सवय झाली, थोडं वाटलं की आता तुमचे गुडघे थोडे हलके वाटतायत तुम्हाला, थोडेसे स्टिफनेसपणा तुमचा कमी झालेला आहे, त्यावेळेला काय करायचंय तुम्हाला 10चे काउंटिंग आहेत ना ते 20 करायचे आहेत. आणि हळूहळू तुम्हाला 1 महिन्यानंतर त्याचं काउंटिंग 30 करायचंय, किंवा तुम्ही थोडा वेळ थांबा आणि पुन्हा तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय. असं केलं तरी चालेल. बघा, खूप छान व्यायाम आहे, दररोज केला तर गुडघेदुखीचा त्रास सुद्धा कमी होणार आहे. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. आता आपण दुसरं काय करणार आहोत, हा व्यायाम झाल्यानंतरच आपल्याला हा दुसरा करायचा आहे. दोन्ही पाय आता आपल्याला आपल्या ह्या ओढणीवरती असे कपड्यावरती ठेवायचे आहेत, बरोबर मध्य सेंटरलाच व्यवस्थित घट्ट पकडायचा आहे. आणि पाय आता सुरुवातीला खाली असणार आहेत. काय करायचं आहे, हळूहळू दोन्ही पाय वरती स्ट्रेच करायचे. जेवढे सरळ होत आहेत ना तेवढे सरळ करा, बस. पुन्हा हळूहळू खाली घेऊन यायचे. कपडा घट्ट पकडायचा, कपडा लूज सोडायचा नाहीये. बेल्ट येतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, सुद्धा तुम्ही वापर करू शकता. बघा, असं स्ट्रेच केलं थोडा वेळ, 5 सेकंड, पुन्हा खाली जायचं. एकदम सोपा व्यायाम आहे. जिथे बसलाय ना, समजा टीव्ही बघताय तर टीव्ही बघत बघत सुद्धा तुम्ही समोर करणार आहात, काहीही कठीण नाहीये. केलात ना तर काहीही कठीण नाही, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचं आहे.
अँड रिलॅक्स. पूर्ण पाय खाली घेऊन जायचं आहे, हा मधीच सोडायचं नाहीये, पूर्ण पाय खाली घेऊन जायचं आहे. इथला जो स्टीपनेस पण आहे ना तो कमी झाला पाहिजे सुरुवातीला. इथे जर तुम्हाला गुडघे खूप दुखत आहेत तो सुद्धा त्रास कमी होईल. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय करायचंय, आता हा जो कपडा आहे ना हा आपल्या गुडघ्याच्या खाली ठेवायचा आहे. हा बरोबर गुडघ्याच्या खाली ठेवा. कोणाचा तरी घरात तुम्ही आधार घेतला, सपोर्ट घेतला आणि केलं तरीही चालेल, पण दररोज करा. बघा बरोबर इथे घेतला. आता कपडा आपल्याला घट्ट पकडायचा आहे. हा सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करणार आहोत, फक्त आता ते सगळे दोन व्यायाम झाल्यानंतरच हा तिसरा व्यायाम करायचा आहे. बघा आता हा इथे ठेवला गुडघ्याखाली की आता काय करायचंय, गुडघा आपला पाय आहे ना आता खाली असा टच असतो, तर काय करायचंय थोडा हलकासा वरती उचलायचा आहे, किंवा जर तुमच्याकडे काहीतरी असेल खाली टेबल ते तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावरती पाय ठेवा, म्हणजे तुमचा पाय जास्त दुखणार सुद्धा नाहीये. बघा पाय थोडा एवढा वरती उचलला, बस एवढा वरती उचलला की आता काय करायचंय, इथून पाय सरळ करायचा आहे, पुन्हा पाय खाली, बस खाली अजिबात पाय घेऊन जायचाच नाहीये आपल्याला. पण हा भार आहे ना हा आपण आपल्या हातांवरती म्हणजे आपला पूर्ण पाय आपल्यावरती उचलायचा आहे, त्यामुळे हा कपडा घट्ट ठेवायचा आहे. काय करायचंय, पाय असा वरती उचलला, सरळ केला पाय, होल्ड राहिलो 5 सेकंड, पुन्हा सावकाश खाली, पुन्हा होल्ड राहिलो, पुन्हा खाली. फक्त 5 वेळा करा चालेल. हा किंवा असं ना खाली एक तुम्हाला टेबल घ्यायचा आहे, तर तुम्हाला ना अशा प्रकारे एक टेबल घ्यायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला आता हे व्यवस्थित एकदम सोप्या पद्धतीने का सांगते की तुम्ही घरच्या घरी हे सोप्या पद्धतीने व्यायाम करू शकता, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. केलात तर 100% तुम्हाला फरक दिसेल. बघा करून बघा दिसतो की नाही बघा. हा आता बघा, आता काय करायचंय, पाय ह्याच्यावरती ठेवायचा आहे टेबलवरती. आता तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने जमणार आहे. आता पाय फक्त वरती हलकासा वरती उचलला, स्ट्रेच केला, पुन्हा टेबलवरती ठेवला, पुन्हा स्ट्रेच केला. बघा असं तुम्हाला किमान 10 वेळा तरी करायचं आहे. सेम आपल्याला दोन्ही पायांनी सेम ह्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. कपडा ठेवला गुडघ्याखाली, व्यवस्थित ठेवायचं आहे, व्यवस्थित वरती पकडा आणि कपडा असा घट्ट असू दे, असा लूज ठेवायचा नाहीये. पाय वरती उचलला, सरळ केला, पुन्हा टेबलवरती खाली ठेवला, बस. यामुळे काय होतंय माहितीये, गुडघ्यांची पूर्ण हालचाल होते तुमच्या. अँड रिलॅक्स. 10 वेळा इकडे, 10 वेळा इकडे असं दोन्ही पायांनी करून घ्यायचं आहे. थांबा, सुरुवातीला 5 वेळा केला तरीही चालेल. आता एक शेवटचा व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचं माहितीये, आपल्याला इथे 2 उशा घ्यायच्या आहेत. हा की जिथे आपण व्यवस्थित ह्या आपल्याला बेडवरती खाली बसू शकतो अशा ह्या साईजच्या उशा घ्यायच्या आहेत. आता जेवढी तुमच्या बेडची हाईट असेल त्याप्रमाणे तुम्हाला घ्यायचंय. आता काय करायचंय बघा, म्हणजे आपण बघा इथे सोप्या पद्धतीने आपण बसू शकणार आहोत एवढं आपल्याला उंची असली पाहिजे. काय होणार आहे बघा, दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं गॅप ठेवायचंय, बस.
ते दोन्ही हात आहेत ना असे आपल्याला इंटरलॉक करायचे नाही, बरोबर आपल्या इथे पोटाच्या साईडला ठेवायचे, यामुळे सपोर्ट मिळणार आहे. आता काय की आपला जो हिप्सचा भाग आहे ना तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. गुडघे स्वतःहून असे समोर आणायचे नाहीयेत, हा पोर्शन आपला बाहेर गेला पाहिजे. म्हणजे बघा आपण पाय सरळ आपले व्यवस्थित असले, हात आपल्याला इथे ठेवायचे आणि आपल्याला हळूहळू ह्या उशीवरती बसायचंय. बस पूर्ण बसलात की पुन्हा आपल्याला ह्याच पोर्शनवरती भार देऊन आपल्याला वरती उठायचंय. पुन्हा आपल्याला बघा खाली बसलो, पुन्हा वरती, वरती आलात की श्वास तोंडावाटे सोडून द्या. खाली जाताना श्वास घेतला, श्वास सोडून दिला. आता हे सेम तुम्हाला 10 वेळा करायचंय. बघा एकदा पुन्हा एकदा बघून घ्या, मी बसताना गुडघे असे समोर घेऊन बसत नाहीये, माझा पूर्ण भार मी हा ह्याच्यावरती आहे, मी ह्या पोर्शनला खाली घेऊन जाते. बघा आता वरती, पुन्हा खाली गेलो, पुन्हा वरती. यामुळे काय होतंय सांगू, या गुडघ्यांची तुमच्या हालचाल होते. हे गुडघे खूप स्टिफ झालेले आहेत, आपल्याला खाली बसायलाच व्यवस्थित जमत नाहीये, पूर्ण आधार घेऊन भार देऊन का करावं लागतंय, तर हे गुडघे टाईट असल्यामुळे, कारण हे वाकतच नाहीयेत, त्याच्यामुळे हा त्रास होतोय ना. मग त्याच्यासाठी जर ह्याची हालचाल होणार आहे या गुडघ्यांची, त्यावेळेलाच तुम्ही खाली व्यवस्थित बसू शकणार आहात. त्याच्यासाठी हा व्यायाम आहे, खूप सोपा आहे, काहीही कठीण नाहीये, फक्त करून बघा आणि एकदम सावकाश, अजिबात घाई करायची नाहीये. हा एकदा पुन्हा एकदा करून दाखवते. पायांमध्ये आपल्या शोल्डर लेवल गॅप असणार आहे आणि जिथे बसताय ना त्याच्यातलं अंतर बघा, नाहीतर जर तुमचं अंतर चुकलं तर तुम्ही खाली पडू शकता, त्यामुळे अंतर पाहून व्यवस्थित बसायचं आहे. अगदीच जमत नाहीये तर जिथे आहात तिथे इथे असा हातांचा सपोर्ट घ्या आणि असे बसा, चालेल. पुन्हा वरती उठताना बघा, हे पण तुम्ही सोप्या पद्धतीने करणार आहात, एकदम सोप्या पद्धतीने. यामुळे ह्या गुडघ्यांची हालचाल होते. हा, खाली बसताय, वरती उठताय, बघा करून बघा, केल्याशिवाय नाही समजणार. आणि जर तुम्हाला गुडघेदुखीचा खूप त्रास आहे, कंबर दुखते, पाठ दुखते, तरी सुद्धा वजन कमी करायचं आहे, वजन कमी होत नाहीये, त्याच्यासाठी सुद्धा चॅनलवरती एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड आहे. हा व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्हाला सुद्धा हा त्रास आहे की नाही मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.